शहापूरकरांसाठी पटेल आर मार्टचा मान्सून धमाका. एकतीस मे ते चौदा जून दोन हजार चोवीस या कालावधीत खास आपल्याला देत आहे ॲनिव्हर्सरी निमित्त ॲनिव्हर्सरी ऑफर मान्सून धमाका. आपल्या पटेल आर मार्टमध्ये फॉर्च्यून सनफ्लॉवर ऑइल, ज्याची किंमत आहे पंधरा लिटर दोन हजार पंच्याहत्तर रुपये, ते आपल्याला मिळेल फक्त सोळाशे वीस रुपयात. लिबर्टी संडे सनफ्लॉवर ऑइल, ज्याची किंमत आहे पंधरा लिटरची एकवीसशे रुपये, ते आपल्याला मिळेल फक्त पंधराशे ऐंशी रुपयात. जेमिनी ऑइल पंधरा लिटर, ज्याची किंमत आहे एकोणावीसशे पन्नास रुपये, ते आपल्याला मिळेल फक्त सोळाशे तीस रुपयात. सफोला ऑइल पाच लिटर can फक्त आठशे एकोणसाठ रुपयात. बदाम पाचशे ग्रॅम, ज्यांची किंमत आहे पाचशे वीस रुपये, ते आता आपल्याला मिळेल फक्त तीनशे एकोणपन्नास रुपयात. काजू पाचशे ग्रॅम, ज्यांची किंमत आहे पाचशे पंच्याण्णव, ते रुपये आपल्याला मिळेल फक्त तीनशे नव्याण्णव रुपयात. राईस मून कोलम सव्वीस किलो, ज्याची किंमत आहे चौदाशे एकोणपन्नास रुपये, ते आपल्याला मिळेल फक्त तेराशे नव्याण्णव रुपयात. मान्सून धमाका ऑफरमध्ये नोटबुक एक खरेदी करा, किमतीवर दहा टक्के सूट मिळवा. बारा खरेदी करा आणि त्याहून अधिक किमतीवर वीस टक्के सूट मिळवा. ऑल स्टेशनरी दहा टक्के सूट. रेनकोट, छत्री, स्कूल बॅग यामध्ये भरघोस सूट. याशिवाय काही वस्तू एक खरेदी करा आणि एक मोफत मिळवा. लेडीज कुर्ती, ज्यांची किंमत आहे सहाशे नव्याण्णव रुपये, ते आपल्याला मिळेल फक्त दोनशे नव्याण्णव रुपयांत. मेन्स ट्राउझर, ज्याची किंमत आहे तीनशे नव्याण्णव, ते आपल्याला मिळेल फक्त दोनशे नव्याण्णव रुपयात. याशिवाय आणखी भरपूर वस्तूंवर ऑफरच ऑफर फक्त ॲनिव्हर्सरी निमित्त. तर चला, वाट कशाची पाहता? आजच भेट द्या आपल्या जवळच्या पटेल आर मार्टला. विशेष म्हणजे फ्री होम डिलिव्हरी देखील सुविधा उपलब्ध आहे. पत्ता: पटेल आर मार्ट, सावंतनगर, संत तुकाराम महाराज चौक, चेरपोली, शहापूर.